नमस्कार मंडळी, मी Deepak Morye, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चालू आहे कवल वगैरे तोडायला. हे बघा, आमचे केल वगैरे पसवले. बघा. बघ, कोंबडे बघा किती आहेत. आणि 31 डिसेंबर जवळच येतोय. हे बघा, पोराने ना बॅचकी वगैरे घेतली, तिकडे कोण दिसलं ना तर मारायला वगैरे. इकडे आमची पुढे बाय वगैरे जाते आणि डबा पण घेऊन चाललो आहे न्याहारी वगैरे करायला तिकडेच. बघा, पहिले ना ह्या साईडला असेल थोडे घरापासून ना लांब वगैरे वाडे वगैरे असायचे, कवल तोडायचं जायचं म्हणून. हा बा, आम्ही हा केला आम्ही कुलीत. हा बघा, अजून 10-15 दिवसांनी काढायला होईल. हा या साईडला थोडा पिकत आला आहे, म्हणजे अजून थोडासा टाईम लागेल, 10 दिवस तरी जातीलच वाटतं. आणि हे समोर दिसतंय ना, उपले गावचं नवलाई देवीचं मंदिर आहे. बघा, हे बघा समोर ह्या साईडला गाडी उभी आहे ना, तिच्या बाजूलाच आहे ते बघा. तर आता मीचं झाड आहे ते बघा, खूप मोठं आहे बघा. हे बघा किती मोठं आहे, खूपच मोठं आहे. आणि ही ना रातांबी खूप धरते. हे बघा, गावाला ना असं हे बघा, म्हणजे शेतामध्ये कोण येऊ नये त्यासाठी असं मारतायत पोरं. नेम तर काय लागत नाही आहे, नेम तर काय लागत नाही, पण मारण्याचा प्रयत्न करतायत ते बघा. झाड त्याचं असे थोडे फांद्या वगैरे तोडतात, म्हणजे त्याची लाकडं वगैरे होतात पावसाला किंवा उन्हाळ्यात झालायला वगैरे. बाबांना वगैरे थोडंसं कवल तोडलेत, म्हणजे आमच्या पुढे आले होते ते बाबा आणि आई आणि वहिनी वगैरे घेऊन आले ॲपल वगैरे मुलांसाठी. बघा तिथे ॲपल खाते तू, हे बघ ॲपल आणले. हां हे बघा, भूक लागली तुला? हां थांब, देऊया थोड्या वेळाने देऊया. रचून ठेवले म्हणजे आपणाला पाहिजे तेव्हा आम्ही घेऊन जाणार बैलांसाठी इथून. त्या दिवशी आम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला, घेऊन गेलेलो. पण ह्या ठिकाणी एका गडग्यामध्ये आम्ही अडवी रचून ठेवले, म्हणजे ही कलम वगैरे फवारणी करताना ना वरती असे साईडला होते, एका साईडलाच होत्या, मग ते आम्ही एकत्र करून ठेवलेत आई आणि बाबाने.
सायचं झाड आहेत ते. आणि बाबाने त्याचे थोडे थोडे खालचं कट केलं आहे, म्हणजे ते कवल वगैरे होईल आम्हाला. हे बघा, हे बघा, सायच्या फांद्या वगैरे कट करणार. हे बघा, इकडे आई, हे बघा, ही गंधारीची ही आहेत झाड आहे, तिला कटिंग करून नंतर मग ते साईडला करणार एकत्र.
ते बघ इकडे तिकडे. ए, अशी पकडते.
थांबा, 5 मिनिटं थांब, झाला या.
असं हे कापून वगैरे झालं ना या मल्यातलं, तर इकडेच ना आम्ही अडवी वगैरे रचून ठेवतो, भात झोडून वगैरे. आणि जेव्हा आपल्याला पाहिजे ना तेव्हा घेऊन जातात सर्व. आता हा आम्हाला एवढा मोठा भेळा तोडायचा आहे बघा. बाबा वरती वगैरे चढणार आहेत आणि तोडतील थोड्या टायमाने. या साईडला बायको वगैरे तोडते, छोटं छोटं आहे ते बायको तोडते काम. आणि हे इकडं आपलं मोठं तळं आहे बघा, मोठं तळं आहे इकडं. पोरं वगैरे टाकतायत खाली, भरण्या वगैरे लावतायत. हे बघा, ते बाबा वरती चढलेत, तोडतायत वरती. आणि हे सर्व खाली विहिरीत गेलंय, विहिरीमध्ये पडलं. इकडे विहीर आहे. हा बघा, केवढा मोठा करचुंड आहे बघा, लय मोठा आहे. बघा कशी बैल वगैरे पाण्याला येतात, म्हशी वगैरे बघा. जेव्हा जेव्हा ह्या कवल वगैरे तोडतात ना, तेव्हा मग मली वगैरे भरायला ना डायरेक्ट बरं पडतं आणि कवल पण पुरतं. ओला असेल ना तेव्हा भरलं ना कवल वगैरे पुरतं.
साईडला आहेत ना, या साईडला ना पाण्यामध्ये कौल पडले खाली. बाबा येतील आणि निरकू बनवते, त्यांना बाहेर काढतील सर्व टाले वगैरे. पुन्हा पाण्यामध्ये गेलेत, कारण एवढ्या लांबून तोडलं ना, इकडे पडतात सर्व पाण्यामध्ये. या साईडला ना पूर्ण आमची मुली वगैरे भरून झाले आणि आता थोड्या वेळ आम्ही घरी जाणार आहे. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपण, तोपर्यंत बाय बाय.